नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हाडाची काडं करून आयुष्यभराची पुंजी साठवून ठेवणाऱ्या वयोवृद्ध महिलेचे चोरी केलेले 22 तोळे सोनं मिळवून देण्यासाठी उपनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि पथकांनी आरोपींना अटक करून हे सोनं हस्तगत करण्यात त्यांना यश आले. त्यामुळे नागरिकांनी उपनगर पोलिसांच्या कामगिरीबद्दल कौतुक केले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2च्या मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभागाचे सचिन बारी यांनी नाशिक शहरातील घरफोडी करणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याबाबत वारंवार सूचना देऊन मार्गदर्शन केलं. दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी सुहासिनी विष्णू साने, वयवर्ष 81, राहणार जगतापमळा, तरणतलाव रोड, नाशिक रोड, नाशिक या घरातून बाहेर गेलेले असताना अज्ञात इसमाने घरात प्रवेश करून घरातील एकूण सुमारे 22 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने चोरून नेले अशी तक्रार प्राप्त झाल्यामुळे पोलीस उपायुक्त परिमंडळ 2च्या श्रीमती मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभागाचे सचिन बारी यांनी ताबडतोब घटनास्थळी भेट देऊन नाशिक रोड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांना आरोपींचा शोध घेऊन अटक करण्याचे आदेश दिले. उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सपकाळे यांनी उपनगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी आणि पथक यांना आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश केले. त्यानुसार पोलीस शिपाई जयंत शिंदे यांनी CCTV कॅमेऱ्यांच्या मदतीने मिळवलेल्या माहितीच्या आधारे तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी आणि पोलीस शिपाई गौरव गवळी यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने आरोपींचा शोध घेऊन आरोपी दत्तू साहेबराव पाटील, वयवर्ष 50, राहणार टाकळीगाव ओझर तस चाळीसगाव, जिल्हा जळगाव याला पाचोरा, जिल्हा जळगाव येथून अटक केली आहे. आरोपीला अटक करून सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, अनिल शिंदे, पोलीस शिपाई सूरज गवळी, संदेश रघतवान, पंकज करपे या पथकाने त्याचा साथीदार रामचंद्र कृष्णा पाटील, वयवर्ष 62, राहणार सीता गुफा रोड, SBI बँकेच्या ATM समोर, पंचवटी, नाशिक याला पंचवटी येथून अटक करण्यात आले. सदर गुन्ह्यात चोरी केलेले एकूण 22 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. ही कामगिरी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस उपनिरीक्षक सुरेश गवळी, पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस शिपाई इम्रान शेख, जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे, सूरज गवळी, संदेश रघतवान, पंकज करपे, मिलिंद बागुल, सुनील गायकवाड यांनी तांत्रिक विश्लेषण विभागाच्या महिला पोलीस उपनिरीक्षक नेहा सूर्यवंशी, पोलीस शिपाई गणेश रुमाले यांची मदत घेऊन हा गुन्हा उघडकीस आणून आरोपींकडून चोरी केलेले दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. तर या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी करत आहेत.
उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी 6 फेब्रुवारी 2024 रोजी एका वृद्ध महिलेने तक्रार दिली होती की तिच्या घरातून तिच्या मालकीचे असणारे 22 तोळे सोने हे अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी चोरून नेलेले आहेत. त्यावरून उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. चोरीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर PI व DBच्या टीम यांनी तपासाची चक्र या ठिकाणी फिरवली आणि तांत्रिक गोष्टीचं या ठिकाणी विश्लेषण केल्यानंतर आरोपी दत्तू साहेबराव पाटील याला ताब्यामध्ये घेण्यात आलं आणि त्याच्याकडून सदर गुन्हा हा उघडकीस आलेला आहे आणि गुन्ह्यामध्ये गेलेलं जे 22 तोळे सोनं आहे ते सर्व तोळे या ठिकाणी हस्तगत झालेलं आहे. सदर गुन्ह्यामध्ये 100% रिकव्हरी झालेली आहे आणि अशा प्रकारचा तपास हा पुढे देखील या ठिकाणी चालू राहणार आहे. सदर तपास हा PI Sapkale यांच्या मार्गदर्शनाखाली API Chaudhari आणि पूर्ण DBच्या टीम यांनी सदर कामगिरी केलेली आहे.
झाले ते जाळलेले आहेत आणि एक चायनाहून स्पेशल चायना आणला तर तो त्याने तोडून दिलेला आहे. जाऊ दे, पण याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज माझ्या आठवणीतलं, आयुष्यातल्या सगळ्यातल्या आठवणीतलं हे मिळालेलं सोनं मला आता बोलू कसं हे चोरी कशी झाली याबद्दल
आता हा
सांगायचं झालं तर मी जरी एकटी राहत असले तरी पोलीस खात्याने जी मला आज इतकी मदत केलेली आहे 2 महिने की त्यामुळे मी अतिशय शांतपणे राहू शकलेली आहे. आणि या सगळ्या लोकांनी धडपड करून मी ज्या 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 गोष्टी पुरावा मला मिळत गेल्या त्या त्या त्यांना देत गेले आणि त्या त्या मार्गाने त्यांनी बरोबर त्या माणसाला शोधून काढलं आहे. आज तो गुन्हेगार म्हणून तो सिद्ध झालेला आहे. पण त्याच्यापेक्षा आनंदाची सगळ्यात गोष्ट आहे यांच्या कष्टाचा चीज झालेलं आहे आणि त्यामुळे माझं सगळं सोनं, सगळ्या वस्तू मला व्यवस्थित मिळाल्या. किरकोळ एखादी गोष्ट नाही मिळाली त्याचं मला काही वाटत नाही, कारण हे होतं असं पुष्कळ वेळेला. पण खरी मेहनत आज पोलीस खात्याने जी केली, आमचे नगरसेवक तात्या, आम्ही ज्यांना तात्या म्हणतो, RD म्हणूनच आम्ही त्यांना ओळखतो, त्यांनी मला इथपर्यंत आणण्याचं काम केलं, नाही तर मला कोणी आणलं नसतं. तुमची ओळख करून दिली, आणखीन लोकांची ओळख करून दिली, सपकाळे साहेबांशी संपर्क ठेवला मी कायम, आत्तापर्यंत त्यांच्याशी संपर्कातच होते. अजूनही मी त्यांना सांगितलं यापुढेही मला मदत लागली तर माझं पोलीस व्हेरिफिकेशन करून घ्या, मी एकटी आहे, मला तुमची मदत द्या.
किती तोळं सोनं आपलं गेलं होतं?
माझं जवळ 18-19 तोळे गेलेलं होतं, तेवढं सगळं आलेलं आहे. हां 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 जेवढं माझ्या कॅश केली नाही मात्र बघ.
तुम्हाला मिळवून देईल सगळं. आणि खरंच ह्या सगळ्यांनी म्हणून मला जे दिलं मिळवून खूप आभार आहे.
नक्की.
कारण हा सराईत गुन्हेगार माझ्याकडे कसा आला हेच मला आश्चर्य वाटतं. एकाने एक नया पैसा कधी चोरला नाही. सोनं घालून मी एकटी राहते. मुलगा ऑस्ट्रेलियाला, मुलगा मला, मुलगी मुंबईला राहते, कांदिवलीला आहे. मी एकटीच असते. जो तो ज्याचा त्याचा व्यवसाय असतो, त्यामुळे तो कोण म्हणणार नाही. पण मला सोनं म्हणून पहिल्यापासून आम्ही प्रेस क्वार्टरला जेव्हा राहत होतो त्यावेळेला एक आम्हाला सवय होती की एक सर्वंट क्वार्टर ठेवायची. तशी मी बंगल्यात ठेवली आहे आणि तिथे मी केअरटेकर म्हणून आतापर्यंत 5 बायका ठेवल्या, एकीनेही एक नाही सात कोण चोरलं नाही. यांच्या कामानिमित्त ते निघून गेले. पण ही कशी काय काही गुंत असतं, एक पॅच असतो आयुष्यात.
एक हे.
ही कशी आहे, ही कशी आहे, आणि ती काय मला सांगायची, हे सगळं खोटं होतं. फक्त सगळ्यांनी जेव्हा शोध लावला तेव्हा कळाली की आणि हे संजोग ते दोघं करतात. पण आता हाच सगळा मुद्दा.
लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक. नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.